कमळाचा हिरवा देठ म्हणजे एमआयएम का, असा खोचक सवाल शिवसेना ठाकरे गटाच्या सोलापूर जिल्ह्याच्या नूतन संपर्क प्रमुख सुषमा अंधारे यांनी इम्तियाज जलील यांना केला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोलापूर जिल्ह्याच्या नूतन संपर्क प्रमुख सुषमा अंधारे या सोलापूर दौऱ्यावर होत्या. यावेळी त्यांनी खास पत्रकार परिषद आयोजित केली होती. या प्रसंगी भाजपवर हल्लाबोल करताना सुषमा अंधारे म्हणाल्या की भाजप हा नेते चोरणारा पक्ष आहे, तर शिवसेना नेते घडवणारा पक्ष आहे. शिवसेना हा 20% राजकारण आणि 80% समाजकारण करणारा पक्ष असून संघर्ष करत पुढे जाणारी ही संघटना आहे, असं त्या म्हणाल्या. सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर भाष्य करताना त्यांनी सांगितलं की हा जिल्हा पूर्वी काँग्रेसचा गड होता, मात्र काँग्रेसला मागे टाकत भाजप इथं पुढं आला आणि यामागे सत्तेचा गैरवापर असल्याचा आरोप त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर केला.
सोलापूर हा मूळचा गड होता काँग्रेसचा आणि सोलापूरमध्ये आत्ता काँग्रेसला ओव्हरटेक करत इथे आली भाजपा. याचा अर्थ असा आहे का की गोरेंचं नेतृत्व फार सोलापूरकरांनी मान्य केलंय? गोरेंनी तरी म्हणावं की लोकांनी, गोरेंनी म्हणावं एकदा की सोलापूरमधलं एक ना एक मत फक्त आणि फक्त जयकुमार गोरेला बघून दिलं, मानलं आपण. नाही म्हणू शकत, नाही म्हणू शकत. तो एकूण भाजपचा करिश्मा, भाजपच्या कूटनीती, षडयंत्र आणि कपट कारस्थानाचा करिश्मा. त्याच्यात जयकुमार गोरेंचं काही स्वतःचं असं क्रेडिट नाही.
जयकुमार गोरे यांनी प्रणिती शिंदेंबाबत केलेल्या वक्तव्यावरही सुषमा अंधारे यांनी खोचक टोला लगावला. त्यात काय विशेष आहे, तो भाजपचा संस्कार आहे, असं म्हणत त्यांनी भाजपवर टीका केली. कुलदीप सिंगरची मिरवणूक काढणारी आणि बदलापूर प्रकरणात तुषार आपटेला स्वीकारणारी भाजप असल्याचा उल्लेख करत त्यांनी भाजपच्या नैतिकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. गोरे यांनी प्रणिती शिंदे यांना भगिनी मानून काहीच बोलणार नाही असं म्हटलं असतं तर तीच खरी बातमी ठरली असती, असा टोमणाही त्यांनी लगावला.
तो ज्या संस्कृतीमध्ये वावरतो तो ती संस्कृती, ते संस्कार दाखवतो. तो भाजपचा संस्कार आहे, त्यात फार काय मोठी गोष्ट आहे. उन्नाव कठुआच्या बलात्कार कांडामध्ये ज्या कुलदीप सेंगरवर आरोप होते त्या कुलदीप सेंगरची मिरवणूक काढणारी भाजपा, महिला खेळाडूचं यौन शोषण करण्याचा आरोप ज्या ब्रिजभूषणवर त्या ब्रिजभूषणला उमेदवारी देणारी भाजपा, बदलापूरमध्ये ज्या तुषार आपटेवरती आरोप आहे त्या तुषार आपटेला स्वीकृत नगरसेवक करणारी भाजपा, फलटणमध्ये संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या रोहित नागटिळेवरती आरोप आहे त्या रोहित नागटिळेला उमेदवारी देऊन निवडून आणणारी भाजपा, अजून किती उदाहरणं देऊ? माझ्याकडे चिक्कार आहेत बरं. त्याच्यापेक्षा वेगळे वागले असते तर बातमी झाली असती. गोरे जर म्हणाले असते ना की प्रणितीताई आपण माझ्या बहिणी आहात आणि मी माझ्या बहिणीबद्दल काहीही बोलू इच्छित नाही, तर ती बातमी झाली असती की अरे बापरे, how it is possible, गोरे चक्क इतकं संस्कारी भाषा बोलले, तर बातमी होईल. पण गोरे ज्या पद्धतीने बोलले तो इसमें कोई, ये बडा लाजमी है, बडा लाजमी है ये. म्हणजे बघा, काल तिकडे काहीतरी मुंबऱ्यात झालं तेव्हा आव्हाड काय म्हटले की आप कुछ भी बोलो, मैं आपके खिलाफ नहीं बोलूंगा. ती संस्कृती झाली. हा फरक आहे, संस्कारांचा फरक आहे. असं.
इम्तियाज जलील यांच्या महाराष्ट्र हिरवा करण्याच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना सुषमा अंधारे यांनी उपरोधिक सवाल उपस्थित केला. इम्तियाज जलील यांच्याबद्दल आपल्याला आदर असल्याचं सांगून त्यांनी स्क्रिप्टेड गेममध्ये आपल्याला रस नसल्याचं स्पष्ट केलं. भाजपच्या झेंड्यात भगवा आणि हिरवा रंग आहे. कमळाच्या देठाचाही रंग हिरवाच आहे. मग हा हिरवा रंग म्हणजे एमआयएम आहे का, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी भाजप आणि एमआयएम यांच्यातील राजकीय रंगसंगतीवर अप्रत्यक्ष टीका केली.
हा एक स्क्रिप्टेड गेम चालू असतो. ॲप डाउनलोड करतो ना, ॲप डाउनलोड केल्यावर आपल्याला माहिती असतं की त्याच्या स्टेप कशा असणार आहेत, फर्स्ट स्टेप काय, सेकंड स्टेप काय, थर्ड स्टेप काय. तर त्या स्क्रिप्टेड गेममध्ये मला जाण्यात काहीही इंटरेस्ट नाही. नुरा कुस्ती आहे, खेळली पाहिजे भाजपने. फक्त भाजपने ती नुरा कुस्ती खेळताना अचलपूर अमरावतीमध्ये जी काही युती केली आता एमआयएम सोबतची, ते नेमकं काय आहे त्यांना एकदा विचारलं पाहिजे की भाजपचा जो एकूण झेंडा आहे, वर भगवा आणि खाली हिरवा, तो हिरवा रंग म्हणजे ते एमआयएम आहे का, की भाजपचं जे वरचं भगवं कमळ आहे त्याचा जो हिरवा देठ आहे तो हिरवा देठ म्हणजे एमआयएम आहे? एकदा त्यांना.